ओके ना? हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि आज तुमच्यासाठी राणीताई घेऊन आलेले आहे खूप सुंदर असा ड्रेसचं कलेक्शन. तर तुम्हाला डेली साठी आणि खूप सुंदर असे ड्रेस आपण मागवलेले आहेत आणि माझे सेल पण झालेले आहेत. सेल झालेले ड्रेस आपल्याला बघून घ्यायचे आहेत आणि जे विक्रीसाठी आहेत ते पण ड्रेस बघून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला दाखवणार आहे खूप सुंदर असा ड्रेस जो आपला सेल झालाय बघा. तर हा बघून घ्या, छान असा ड्रेस, एकच नंबर ड्रेस आणलाय आपण. म्हणजे मटेरियल एक नंबर आणलंय. हे आहे रिओनचं खूप सुंदर असं मटेरियल. हा बघा टॉप परत एकदा खोलून दाखवते. हा आपला सेल झालेला आहे बघा. हा असा टॉप असणार आहे आणि ही अशी त्याची पॅन्ट आणि ही आहे प्लाझो मध्ये बघा काय सुंदर आहे. आणि ही अशी असणार आहे ओढणी. जरा मला साडीची माहिती सांगायची सवय झाली ना, ड्रेस बद्दल जास्त काही सांगता ना गडबड होती बघा, समजून घ्या. तर बघा काय सुंदर ड्रेस आहे, खूप सुंदर असं कलेक्शन ठेवलंय. आणि भरपूर मैत्रिणींची मागणी होती की तुम्ही राणीताई आता ड्रेस वगैरे असं काही चालू करा. तर सुंदर असा ड्रेसचं कलेक्शन चालू केलेलं आहे मी. तर हा बघा राणी कलरचा कुर्तीच खूप सुंदर दिसते. तर हा पण ड्रेस आपला सेल झालेला आहे आणि जो ड्रेस मी अगोदर दाखवलाय तसाच असणार आहे ड्रेस. बघा काय सुंदर कुर्ती आहे, एकच नंबर कलर आहे. आणि असे ड्रेस आपले सेल झालेत बघा. ही अशी प्लाझो पॅन्ट आणि ही असणार आहे ओढणी. छान आहे का? आणि मी पण ड्रेस वेअर केले बघा. ह्यातून सुद्धा मटेरियल तुम्हाला मिळेल बघा. खूप सुंदर आहे ड्रेस. असे माझे 5 ड्रेस सेल झाले आणि मॅडम म्हटलं की मी नंतर नेईल, याच्यामुळे मी म्हटलं राहून दे, आता एक व्हिडिओ पण करून घेता येईल आपल्याला. एकाच मॅडमनी एवढे सगळे ड्रेस घेतलेत बघा. खूप सुंदर ड्रेस आहे, काय छान दिसतंय बघा. टॉप एकच नंबर दिसतोय. आणि आपण बघून घेऊया जे अवेलेबल ड्रेस आहेत आपल्याकडे आणि तुम्ही परत मागवले तर आपल्याला तुम्हाला मिळून जाणार आहेत. हा राणी कलर अवेलेबल आहे. हा असा पिस्ता कलर मध्ये डार्क पिस्ता कलर अवेलेबल आहे. आणि हा कपडा इतका सुंदर आहे, तुम्ही जेव्हा वॉश धुता, धुतल्यानंतर सुद्धा असं गोळा होणार नाही आणि खूप सॉफ्ट राहणारा कपडा आहे बघा हा.
तर तुम्हाला मी ना आपले गाऊन पण दाखवून घेते. आपल्याकडे सेलिंगला आहेत बघा, खूप सुंदर असे अल्फाईन कंपनीचे गाऊन आहेत आपल्याकडे सेलिंगसाठी. थोडंसं कलेक्शन आपण वाढवलंय. हा बघा गाऊन, खूप सुंदर गाऊन आपण सेलिंगसाठी आणलेत. आणि अल्फाईनचा कपडा आहे बघा. कपडा इतका सॉफ्ट आहे की नादच करायचं नाही. आणि साईज बघा काय सुंदर आली आहे. ह्याच्यामध्ये एक्सल, डबल एक्सल आणि फ्री साईज सुद्धा आपण मागून घेतली. आणि कलर बघून घ्या, काय सुंदर कलर आहे. असेच कलर असणार आहेत आपल्या गाऊनचे. बघा काय सुंदर आहे. हे सगळं मटेरियल जे दिसतंय तुम्हाला, क्लायंट आलत तेव्हा सगळं मटेरियल खोललं गेलेलं आहे. बघा काय सुंदर ब्लॅक कलरचा गाऊन आहे, एकच नंबर आहे. थोडेसे आता मी असं हातरूनच दाखवते, व्यवस्थित दिसेल पण. तर बघा कलर एकदम भारी. हा आहे राणी कलरचा गाऊन, एकच नंबर आहे. सुंदर अशी फिनिशिंग असते अल्फाईन कपड्याची. बघा काय सुंदर आहे. आणि याची विक्री फक्त 550 रुपयाशी होणार आहे. कोणाला हवा असेल तर ऑनलाईन पण मागून घेऊ शकता तुम्ही. एवढं सगळं मटेरियल आपलं खाली आलतं आणि मी म्हटलं त्या निमित्ताने एक व्हिडिओ तरी घ्यावी. तर असं गाऊन असणार आहे, खूप सुंदर बघा. हा आहे क्रीम मिक्स, खूप सुंदर डिझाईन, एकच नंबर दिसणार आहे. रफ यूज करण्यासाठी बघा हा असा कॉफी कलर, खूप छान कलर आहे. आणि हा तुम्हाला माझ्या मते आपण किचन समोर जास्त करून असतो गाऊन वरती, त्याच्यामुळे जास्त खराब झाला तरी लगेच समजून येणार नाहीये. खूप सुंदर असा आहे. आणि हा बघा वाईन कलर मध्ये, खूप सुंदर वांगी कलर मध्ये गाऊन आहे बघा. तर हे असे गाऊनचं कलेक्शन आहे आपल्याकडे. आणि आपण ड्रेसचं पण कलेक्शन चालू केलेलं आहे, जेणेकरून क्लायंटने कुठेही जायची गरज नाहीये. आणि ही बघा फक्त 300 रुपयाला साडी आपल्याकडे, एकच नंबर साडीचा कपडा आहे बघा.